दुर्गा सप्तशती पाठ अध्याय तेरावा ओम दुर्गाय नम राजा सुरत व समाधी वैश्य यांना देवीचे वरदान ध्यान जी उगवत्या सूर्यमंडला समान कांतिमान आहे जिला चार भुजा आहेत व तीन नेत्र आहेत जिने आपल्या दोन हातात पाश व अंकुश ही आयुधे व अन्य दोन हातात वरद आणि अभय मुद्रा धारण केली आहे त्या शिवा देवीचे मी ध्यान करतो ओम चंडिका श्री चंडिकाय ओ ऋषी वदले सुरथाला याप्रमाणे मी तुझला उत्तम देवी महात्म्याला कथन केले सद्भावे जी विश्वाते करिते धारण देते ब्रह्मात्म्यक ज्ञान ती देवी अशी प्रभाव पूर्ण आहे जाण सर्वार्थे। ही विष्णु माया म्हणून प्रख्यात या देवी कडूनच जाण निश्चित तू वैश्य अन्य विवेकवंत विश्वसंभ्रम पावते हे समस्त पूर्वी ही मोहित आणि पुढेही होतील मोहित म्हणून तू या परमेश्वरी प्रत शरण जावे भावबळे बळे हिच्या आराधनेची फलश्रुती होते अति प्रसन्न चित्ती मनुजांते भोगमुक्ती देते प्रदीर्घ स्वर्ग सुख मार्कंडेय वदले ब्राह्मणाला ऐकून मेधा ऋषीच्या भाषणाला सुरथे त्या तपोनिष्ठाला केले वंदना आदरे मग राज्य हिनतो नृप व्यथित आणि निर्विण मानस वैश्य कुलवंत देवी आराधना करण्याप्रत निघून गेले तेथुनी मग भावे दर्शन मणुनी सरिता तिरी वास करून करू लागले तपाचरण एक भावे निष्ठेने समाधी वैश्यतो कुलवंत श्रेष्ठ देवी सुप्ताचा पाठ करीत झाला निमग्न एकाग्र चित्त तपश्चर्ये माझारी ते उभयता नदी काठी ಬನವೂ ದೇವಿ ಚಿ ಮೃಡಮಯ ಮೂರ್ತಿ ಅರ್ಪುಣಿ ವಿವಿಧ ಉಪಚಾರಿಜ ಪ್ರತಿಧನಾ ನಿತ್ಯ ದೂಢ ದೇವಿ ಚಿಂತನೇ ಏಕಾಂತ ಸ್ವರಕ್ತ ಚಿ ಸಿ ಬಲಿ ಅರ್ಪಣ ಸಂಯಮ ಪೂರ್ವಕ ವರ್ಷ ಕೇಲಿ ಸತತ ಆರಧನಾ ತೇನೆ ಸಂತುಷ್ಟ ಜಗದ್ಧಾರಣಿ ದೇವಿ ಚಂಡಿ ಮಾಯ तिने दोघा ते दर्शन देऊनी केले उपकृत सर्वार्थे बदली राजा वीर सुरथा आणि कुलनंदना वैश्रेष्ठा मी प्रसन्न आता प्रसनात समस्त तू तरी तुम्हासी जे अपेक्षित ते वरदान अवश्य येथ मागून घ्यावे निश्चित निज कल्याण साधण्या मार्कंडेय म्हणाले ब्राह्मणाला तेव्हा राजा काय बदला माते या जन्मी मजला वावे प्राप्त गतराज्य ते स्वबळे शत्रुते मारुन, प्रताभि लाभावे मजला आणि अन्य जन्मी ही जाण मिळावे वैश्य बुद्धि वैराग्य चिंतित मदला अहम ममतेचा ते होईल इसे ज्ञान उपयुक्त देई मजला निजगृपे तदी देवी प्रसन्न चित्त वदली राजा तुझ निश्चित अगदी थोड्या दिवसात होईल प्राप्त गजराज तू चु ते मारशील तेने सुस्थिर ते राहतील तव ऐश्वर आणि बल वृद्धी पावेल सत्कीर्ती कुडति देह पाता नंतर सूर्याशाने पृथ्वीवर जन्म घेऊन थोर होशील म्हणू सावर्णी आताच वैश्यवात तू हि ऐक तुझ मोक्षास्तव आवश्यक प्राप्त होईल अलौकिक मोक्ष ज्ञान निज उद्धारा मार्कंडेय वदले हे ब्राह्मणा अशा प्रकारे वरदाना केले तृष्टकृपाळे स्तवन केली ती देवी तत्क्षण पावली अंतर्धान गेली निगुण स्वस्थानी ऐसा भगवती प्रसाद प्राप्त तो सुरत क्षत्रिय श्रेष्ठ रवी अंशाने जन्म घेत होईल मनु सावणी क्लीम ओ oh. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील सुरत आणि वैशाला वरप्रदान नावाचा तेरावा अध्याय पूर्ण झाला सप्तशती पाठ समाप्त यानंतर आपण नवार्ण मंत्राचा जप करणार आहोत एकशे आठ जप करायचा असत ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे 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 ഓം ം ഏാമുണ്ടാ വിചേ ഓം ഐം ഹ്രീ ക്ലീം ചാമുണ്ടാ വിചേ ഓം ഐം ഹ്രീ കളീം ചാമുണ്ടാ ഓം ഓ ഹ്രീ ക്ലീം ചാമുണ്ടാ വിചേ ഓം ഐ ഹ്രീ ക്ലീം ചാമുണ്ടാ വിചേ ഓം ഐ ഹ്രീ ക്ലീം ചാമുണ്ടാ വിചേ ഓം ഹ്രീ കളീ ചാമുണ്ടാ വിചേ ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्छे ॐ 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 ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्छे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्छे ओ विच्चे चमुंडाय विचे ओ ह्री क्लिंचामुंडाय विच्चे ओ विच्चे क्लिं चमुंडाय विचे ओ ह्री विच्चे चमुंडाय विच्छे ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ऐं ह्रीं क्लीं चमुंडाय विच्चे ऐं ह्रीं क्लीं चमुमुंडाय विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय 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 विच्चे एम रीम क्लीम क्लिंचामुंडाय विच्चे एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे क्लीम ह्री विच्चे ओम एम रीम क्लीम चमुंडाय विच्चे ओ हीं क्लि चामुंडाय क्लीम ओं ऐं ह्रीं एम रीम क्लीम ऐ विच्चे ओम एम रीम क्लीम क्लिंचामुंडाय विच्चे ഓം ഐ ഹ്രീ കളീ ചാമുണ്ടാ വീച്ചേ ഓം ഐ ഹ്രീ കളീ ചാമുണ്ടാ വിച്ചേ ഓം ഐം ഹ്രീ കളീ ചാമുണ്ടാ വിചേ ഓം ഐ ക്ലീം ചാമുണ്ടാ വിചേ ഓം ഐ ക്ലീം ചാമുണ്ടാ വി ഓം ഐ ക്ലീം ചാമുണ്ടാ വീച്ചേ ഓം ഐ ഹ്രീ കളീ ചാമുണ്ടാ വീച്ചേ ഓം ഐ ഹ്രീ കളീ ചാമുണ്ടാ വീച്ചേ ഓം ഐം ഹ്രീ ക്ലീം ചാമുണ്ടാ വിചേ ഓം ഐം ഐ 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 ക്ലീം ചാമുണ്ടാ വി ഓം ഐം ഐ ക്ലീം ചാമുണ്ടാ വിചേ ഓം ഐം ഹ്രീ ക്ലീം ചാമുണ്ടാ വിചേ ഓം ഐം ഐ ക്ലീം കളീ ചാമുണ്ടാചേ ओम एम रीम क्लीम चामुंडाए विचे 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 ॐ ऐं ह्रीं क्लिंचामुंडाय विचे ॐ ऐं ह्रीं क्लिंचामुंडाय वीच ओं विच्चे ही क्लि चामुंडाय विच्छे ओ विच्चे ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओ ही क्लिंचामुंडाय विच्चे ओ ह्री क्लिं चामुंडाय विच्चे ओ ऐं ह्रीं क्लिंचामुंडाय विच्छे ओ ह्री क्लिंचामुंडाय विच्छे ओ ह्री क्लिं चामुंडाय विच्छे ओ ही क्लि चामुंडाय विच्छे ॐ ऐं ह्रीं क्लि चामुंडाय विच्छे ओ विच्चे क्लिंचामुंडाय विच्छे ओं क्लि चामुंडाय विच्चे ओं ऐ ही क्लि चामुंडाय विच्चे ഓം ഐം ഹ്രീ ക്ലീം ചാമുണ്ടാ വിചേ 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 ഓം ഐം ഐ ഹ്രീ കളീ ചാമുണ്ടാ വിചേ दुर्गेच्या गायत्री मंत्राचा सत्तावीस वेळा जप करणार आहोत आपण ओम गिरिजायचं विद्मह शिवप्रियाय धीमही तन्नो दुर्गा प्रचोदयात ओम गिरिजायचं विद्मह शिवप्रियाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात ओम गिरिजायचे विद्महे शिवप्रियाय च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात् ॐ गिरिराजाय च विद्महे शिवप्रियाय च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात् ॐ गिरिजायै च धीमहि विद्महे शिवप्रियाय च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात् ॐ गिरिजायै च विद्महे शिवप्रियाय च धीमहि ತನ್ನೋ ದುರ್ಗಾ ಪ್ರಚೋದ ಓಂ ಗಿರಿಜಾ ವಿಮೇ ಶಿವಪ್ರಿ ಚೀಮ ತನ್ನೋ ದುರ್ಗಾ ಪ್ರಚೋದ ಓಂ ದೂರ್ಗಾ ಚೀ ವಿಮೇ ಶಿವಪ್ರಿಯೀಮ ತನ್ನೋದು ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಗಿರಿಯ ಚಿವಪ್ರಿ ಚೀಮ ತನ್ನೋ ದುರ್ಗಾ ಪ್ರಚೋದ ओम दुर्गा गिरीजायच विद्मे शिवप्रियाय धीमहि तनो दुर्गा प्रचोदयात ओम गिरीजायच विद्मे शिवप्रियाय धीमहि तनो दुर्गा प्रचोदयात ओम गिरीजायचे विद्मे शिवप्रियाय धीमहि तनो दुर्गा प्रचोदयात ओं गिरीजायच विद्मे शिवप्रियाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात ओम गिरीजायच विमे शिवप्रियाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात ओम गिरीजायचे विद्हे शिवप्रियाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात ओम गिरीजायच विद्मे शिवप्रियाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात ओम गिरीजायचे विद्महे शिवप्रियाय धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात ओम गिरीजायच विद्महे धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात ओम विद्महे विद्मे धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात च विद्महे शिवप्रियाये च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात ओम विद्महे शिवप्रियाये च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात विद्महे शिवप्रियाये च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात च शिवप्रिया प्रचो विद्महे शिवप्रियाये च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात च विद्महे शिवप्रियाये च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात शिवप्रियाये च धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात स्वामी समर्थ